पैठण कराओकेचा एक सूर हरवला, सुभान पठाण यांचा अपघातात मृत्यू. पैठण तालुक्यातील सुप्रसिद्ध कराओके संगीत समूहाचे सुरेल गायक सुभान पठाण, वय पंचेचाळीस वर्ष, आज पाचोड बीड महामार्गावर मुरमा बोडखा फाट्यावर त्यांचा अपघातात आज रविवारी सकाळी अकरा वाजता दुर्दैवी मृत्यू झाला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे चालक तुळजापूर गावचे मूळ रहिवासी असून सुभानभाई पठाण हे गायक कलावंत म्हणून प्रसिद्ध होते. तुळजापूर कब्रस्तानात त्यांच्यावर दफन करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन भाऊ, भाऊजई असा दोन मुले असा मोठा परिवार आहे. ते निवृत्त केंद्रप्रमुख इस्माईल भाई पठाण यांचे पुतणे होते. रमजानच्या या पवित्र महिन्यात मरण आल्याने मुस्लिम समाजातील मौलाना यांनी हे मरण म्हणजे एक फलित आहे असे भावपूर्ण उद्गार यावेळी काढले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.